संस्कृतमध्ये ह्याचं नाव आहे चंद्र किंवा घनसार, तर इंग्लिशमध्ये विंड किलिंग म्हणजे वातनाशक झाड. मराठीमध्ये ओळखलंच असेल तुम्ही, हा आहे कापूर. कोणतीही आरती किंवा पूजा, कर्पूर वडीसम मानस माझे निर्मळ राहू दे, कापूर वडीसम भावभक्तीचा सुगंध वाहू दे, हे म्हटल्याशिवाय पूर्णच होत नाही. असं हे अनन्यसाधारण महत्त्व असलेलं कापूर. कापराची झाडं किंवा खोड यापासून ऊर्ध्वपतनाने हा कापूर तयार करतात. मात्र बाजारात मिळणारा सगळा कापूर हा नैसर्गिक आणि खरा कापूर असतो असं मात्र नव्हे, कारण एकोणीसशे तीन साली मुस्तफा कोंपा या शास्त्रज्ञाने रसायनशाळेमध्ये याची निर्मिती सुरू केली आणि हा बाजारात स्वस्त मिळणारा चिनी किंवा जपानी कापूर लोक सहज विकत घ्यायला लागली. मात्र कोरोनाच्या काळामध्ये परत एकदा ह्याचं महत्त्व कळलं आणि मग अनेक जाहिराती झळकायला लागल्या की कापूर लावा, कापूर लावा, आमच्या इथे रोपं उपलब्ध आहेत. ज्यांच्याकडे जागा आहे त्यांनी जागेत लावावं, ज्यांच्याकडे कुंडी आहे, छोटासा व्हरांडा आहे त्यांनी तिथे लावावं, कारण तुमच्या घरामध्ये हवा शुद्ध करण्याचं काम नैसर्गिकरित्या हाच फक्त करू शकतो. हा दीर्घायुषी सदापर्णी मोठा वृक्ष, मात्र याची पानं, फुलं, फळं अगदी छोटी छोटी असतात. पानाच्या बेचकातून अशा दांड्यावर येतात, पिवळट किंचित पांढरट रंगाची फुलं डोकावू लागतात, अत्यंत सुगंधी आणि म्हणूनच कीटक, पक्षी, मधुमक्खी या सगळ्यांना आकर्षित करणारं. यांचा गराडाच या झाडाभोवती पडतो. याची ही फळं पिकली की काळी होतात, तडकतात आणि मग वाऱ्याबरोबर दूरवर वाहून घेतली जातात. म्हणून तर डोंगर माथ्यावर, उतारावर, नदी किनारी, ओठ्यांच्या काठाला ही झाडं भरपूर प्रमाणात दिसतात. मात्र वणव्यालाही पटकन बळी पडतात, कारण सारं झाडच मुळे ज्वलनशील, ज्वलनग्राही असं असतं आणि मग वणवा लागला की ती करपून जातात. म्हणूनच तुम्ही या झाडाचं संवर्धन करायला पाहिजे, त्याची लागवड करायला पाहिजे. तुमच्याकडे जागा असेल तर ठीकच, जागा नसेल तर तुमच्या कुंडीत लावा, व्हरांड्यात लावा. आपण जे नेहमी कैलास जीवन किंवा नेत्रांजन वापरतो ते याच्यापासूनच बनलेलं असतं. कोणत्या रोगावर गुणकारी याची यादी करायला झाली तर आपल्याला वेळ पुरणार नाही. एक मात्र नक्की की हवा शुद्ध करण्याचं, पर्यावरणाचा समतोल राखण्याचं, जमिनीत पाणी धरून ठेवण्याचं आणि अनेकांचा आश्रयदाता असा हा कापूर जरूर लावा.